अळीव किंवा अळीव आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, परंतु खायचं म्हटलं की बऱ्याच जणांना आवडत नाही. पण ही अळीवाची खीर एवढी टेस्टी बनेल की तुम्हाला नक्कीच आवडेल. फक्त ह्या पद्धतीने करून बघा. सर्वात आधी गॅसवर कढई ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घातले आणि दोन चमचे नाचणीचं पीठ घेतले. आता नाचणीचं पीठ अवेलेबल नसेल तर गव्हाचं कणिक वापरलं तरी चालेल, पण प्रमाण मात्र एवढंच घ्या की एक चमचा तुपाला एक चमचा कणिक. ते छान अर्धाच मिनटं भाजायचं आणि त्याच्यामध्ये दोन वाट्या दूध घालायचं. इथे मी दोन चमचे तूप, दोन चमचे नाचणीचं पीठ आणि त्यासाठी दोन वाट्या दूध घातले. आता दूध घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये गोठळ्या बनणार नाहीत. छान मिक्स केलं की मी दोनच चमचे अळीव भिजत घातलं होतं साधारण तीन तासासाठी. हे भिजून एवढं झालेलं आहे, त्याच्यामधलं आपण हे घालूया याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी तुम्ही रात्री जरी भिजत घातलं आणि सकाळी चहाच्या आधी किंवा चहा घेण्यापेक्षा ही खीर बनवून खाल्ली तर खूपच फायदेशीर आहे. आता इथे अर्धा चमचा जायफळ वेलची पूड करून ठेवली होती मी साखरेसोबत, ती घातली आहे आणि ड्रायफ्रूट्सची पावडर साधारण तीन ते चार चमचे घालायची. सर्व मिक्स करायचं आणि बस अर्ध्या मिनटासाठी शिजवायचं. ही खीर बनवायला फार तर फार तीन ते चार मिनटं लागतात आणि खूप टेस्टी बनते. आता मी इथे याच्यामध्ये साखर किंवा काहीही घातलेलं नाही, मी त्याच्यामध्ये नंतर टाकणार आहे. ज्या लोकांना शुगर आहे ते अशीच खाऊ शकतात विदाऊट शुगर किंवा गूळ किंवा गोड काहीही न घालता. तर ही खीर तयार आहे. आता गॅस बंद करायचा. वाटीमध्ये आपण खीर काढूया. ज्यांना शुगर आहे त्यांनी अशीच खायची आणि ज्यांना गोड बनवायची त्यांनी त्याच्यामध्ये गूळ घालायचा आणि साखर घालायची असेल तर ह्या स्टेजला साखर घालून थोडंसं शिजवायचं साखर विरघळेपर्यंत. आपली एकदम टेस्टी आणि एकदम सुपर हेल्दी खीर तयार आहे. ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप टेस्टी बनते आणि अगदी तुम्ही दररोज बनवून खाल अशी बनते. कंबरदुखी असो, हाडांचं दुखणं असो, अशा अनेक आजारांवर ही अळीवाची खीर एकदम चांगली आहे. फक्त प्रेग्नंट बायका आणि ज्यांना थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे त्यांनी मात्र डॉक्टरांना विचारूनच ही खायची आहे. तर ह्या पद्धतीने एकदम हेल्दी एकदम टेस्टी खीर नक्की बनवून बघा. प्रमाण मी सांगितलं एवढंच वापरा, म्हणजे खीर एकदम छान बनेल. तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.